भूयो भूयो बोधितः साधकैस्तैः पारिव्राज्यं बाधकैरन्यथात्वे स्मारं स्मारं देवतोक्तं च विद्वान् उद्युङ्क्ते स्म स्वात्मजस्योपनीतौ. तैही म्हणजे श्री सुधींद्र तीर्थस्वामींकडून, साधकैही साधक हेतूंनी, अन्यथात्वे म्हणजे संन्यास स्वीकारण्याबद्दल, बाधकैही म्हणजे बाधक असणाऱ्या हेतूंनी, पारिव्राज्यम म्हणजे संन्यास, भूयो भूयः म्हणजे पुन्हा पुन्हा, बोधितः म्हणजे त्याबद्दल समज दिली, ज्ञान दिले, विद्वान म्हणजे ज्ञानी असलेले व्यंकटनाथाचार्य, देवतोक्तम म्हणजे सरस्वती देवीने सांगितलेले, स्मारम स्मारम म्हणजे पुन्हा पुन्हा स्मरून, स्वात्मजस्य म्हणजे आपल्या पुत्राचे, उपनीतौ म्हणजे उपनयन करण्यामध्ये, उद्युंक्ते म्हणजे तयारी केली. श्री सुधींद्र तीर्थ स्वामींनी व्यंकटनाथाचार्यांना संन्यास स्वीकारण्यास अनुकूल अशा गोष्टींबद्दल आणि प्रतिकूल अशा गोष्टींबद्दल वारंवार ज्ञान दिले गेले होते, वारंवार सांगितलेले होते. त्यानंतर व्यंकटनाथाचार्यांनी पुन्हा पुन्हा विद्यादेवी सरस्वतीने जो उपदेश केला आहे त्याचे स्मरण केले आणि त्या उपदेशाला स्मरून व्यंकटनाथाचार्य आपल्या पुत्राचे उपनयन करण्यास तयार झाले.